नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण टोमॅटोच्या प्लॉटमध्ये आलेलो आहोत. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं हेच आहे की आतापर्यंत असा प्लॉट तुम्ही बघितलेला नसेल असं मला वाटतं आहे. प्लॉटची कंडिशन काय आहे, एका झाडाला फळं कुठले लागलेले आहे, त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी हा प्लॉट डेव्हलप केलेला आहे ते शेतकरी पण आपल्या सोबत आहे. प्रथम आपण त्यांचा परिचय जाणून घेऊ. नमस्कार दादा.
नमस्कार.
तुमचे नाव?
कैलास विष्णू काळेल.
राहणार?
राहणार लक्ष्मीनगर.
अच्छा अच्छा. Mobile number?
9158740757.
अच्छा अच्छा. हा प्लॉट पूर्णपणे बजबळकर साहेबांच्या अंडरमध्ये चालू आहे.
हो हो, पूर्णपणे सगळं एक ना एक, म्हणजे जे सांगतील साहेब तेच, बजबळकर साहेब जे सांगतील तेच करतोय आपण.
अच्छा अच्छा. कुठली व्हरायटी लावलेली आहे?
2048 व्हरायटी लावलेली आहे.
अच्छा अच्छा. प्लॉट एकदम जबरदस्त डेव्हलप झालेला आहे. आपण पुढे बघू शकता की आपण काही झाडांचे जे का पानं काढलेले होते त्यांची फळ सेटिंग बघू शकता तुम्ही. दादा, एक साधारणपणे जर आपण विचार केला तर एका झाडाला किती फळं लागलेले आहे?
150 ते 200 अंदाजे असतील बरं का.
अच्छा अच्छा अच्छा.
मी मोजलेले 170-80 असं वाटत होतं.
अच्छा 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 अच्छा. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता डायरेक्ट खोडापासून डायरेक्टली बघू शकता तुम्ही की एक मिनिट, की एका झाडाला तुम्ही बघू शकता की त्याची झेलाची कॅपॅसिटी पण नव्हती, पण मग खालूनच एकदम चांगल्या प्रकारे फुटवा झालेला आहे आणि फळं तर आपण मोजू पण शकत नाही एवढे त्याला फळं लागलेले आहे. एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे. प्लॉटची कंडिशन जर बघितली, सध्याच्या जो चालू सततचा पाऊस आहे तर त्यामध्ये जंतुमोनोस झाला, त्यानंतर स्पॉट टिपका जो झाला तो, त्यानंतर गेरवा जो टोमॅटोवरती करपा येत असतो तो झाला, तो जर बघितला तर पूर्णपणे कंट्रोलमध्ये आहे. प्लॉटला कुठल्या प्रकारचा त्यामध्ये टिपका दिसत नाहीये आणि कुठल्याच प्रकारचा त्यावरती डिसीज पेस्टचा अटॅक झालेला नाहीये. हा जो प्लॉट होता पूर्णपणे जो आहे का साहेबांच्या शेड्यूलमध्ये डेव्हलप झालेला आहे. पूर्ण एक प्लॉट साधारणपणे 2 एकरच्या आसपास आहे आणि तुम्ही इकडेही बघू शकता, इथे आपण पानं काढलेली नाहीये, पण प्लॉटचं जो आहे फळ सेटिंग खालचे खोडापासून तर एकदम शेंड्यापर्यंत फुलंही चालू आहे. त्याचबरोबर त्यांची सेटिंग एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, मेसेज हाच द्यायचा आहे, जर समजा तुम्ही टोमॅटोची लागवड करणार असाल किंवा लागवड केलेली असेल, जर तुम्हाला काही अडचणी समस्या जाणवत असेल किंवा साहेबांचे शेड्यूल तुम्हाला फॉलो करायचे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, तर त्या मोबाईलवरती तुम्ही जे आहे का व्हॉट्सअप करू शकता आणि तुमचा प्लॉट रजिस्टर करू शकता. त्याचबरोबर दुसऱ्या भागातील पण शेतकरी आलेले होते दादा पंढरपूरचे. तुम्ही आधी असा प्लॉट काही बघितला होता का?
कवाच नाही आम्ही पडबडले.
अच्छा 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 एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं.
हा, 2048 काय व्हायरस नाही, काय तिरंगा नाही, एक नंबर फड आलाय बघा हे.
अच्छा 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 अच्छा.
हा
साहेबांचे जे शेड्यूल चालू आहे सध्याच्या कंडिशनमध्ये, महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही की शेड्यूल कशा प्रकारे मिळत आहे, समजा चांगले आहे का काय?
हो, कंपनीला सुद्धा आपल्या शेड्यूलमध्ये सुद्धा व्हायरस सुद्धा कंट्रोल झाला नाही, तिरंगा सुद्धा कंट्रोल झाला नाही. ते आज आपल्या या फडावर 2048ला कंट्रोल केलेलं ते मुजळ साहेबांनी.
अच्छा अच्छा.
हे फड एक नंबर. म्हणजे किती तारीख आहे?
27 जुलै या 30 जुलै, सॉरी 31 जुलै,
27 31 जुलैची लागण आहे.
नाही नाही, 8 मेची आहे लागण आहे.
8 मेची लागण आहे, 8 मेची.
8 मेची लागण आहे, आज 31 जुलै आहे. प्लॉट चालू कंडिशनमध्ये आहे, तोडणं पण चालू आहे.
हा.
सध्याच्या कंडिशनमध्ये जर विचार केला शेतकरी मित्रांनो, वातावरण एकदम खराब झालेलं आहे, ढगाळ वातावरण आहे. 8 ते 10 दिवस झाले असतील, तसं काही क्लिअर वातावरण झालेलं नाहीये. तर प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये आहे, एकदम बेस्ट आहे. जर तुम्हाला जर प्लॉट रजिस्टर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिला आहे. प्लॉटला बाजू बघू शकता तुम्ही, स्प्रे पण चालू आहे, स्प्रे कंटिन्यू आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून जो बदलत्या वातावरणामुळे प्लॉट खराब होत असतात तर त्यामुळे जे शेड्यूल आहे एकदम परफेक्टपणे शेड्यूल जे आहे का ते चालू आहे प्लॉटला. आणि प्लॉटची कंडिशन, तुम्ही प्लॉट कुठेही जाऊ शकता, प्लॉट एकदम चांगल्या प्रकारे डेव्हलप झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की टोमॅटोचा प्लॉट सध्याच्या खराब वातावरणामध्ये डेव्हलप कशा प्रकारे झालेला आहे. आणि जर तुम्हाला जर प्लॉट डेव्हलप करायचा असेल तर तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता किंवा मग आम्हाला व्हॉट्सअप करू शकता, प्लॉट रजिस्टर करू शकता आणि साहेबांच्या शेड्यूल खाली प्लॉट डेव्हलप करू शकता. प्लॉट ऑनलाईन दिला जात असतो शेड्यूल, तो आपण फॉलो करून आपल्या चांगल्यातल्या चांगल्या प्रकारे उत्पन्नामध्ये जास्तीत जास्त वाढ करू शकता. व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद. जर काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मोबाईल नंबर दिलेला आहे, आमच्याशी संपर्क करू शकता. धन्यवाद.